महाविकास आघाडीकडनं हे बोललंच जाणार नाही, कारण राजकारणासाठी मनोजजींच्या आणि हाकेसाहेबांच्या आंदोलनाचा त्यांना वापर करायचा आहे. म्हणून पहिल्या दिवसापासून आमची ही भूमिका आहे की मराठा आरक्षण हे ओबीसीतनं दिलं गेलं पाहिजे, होय की नाही याच्यावर फक्त बोलावं. आम्ही पाठिंबा देणार, आमचे खासदार पाठिंबा देतील, आमचे आमदार पाठिंबा देतील. मराठा समाजासाठी बोलताना त्यांच्या बाजूनं बोलायचं, ओबीसी समाजाच्या संदर्भात बोलताना त्यांच्या बाजूनं बोलायचं आणि स्वतःची राजकीय पोळी बाजूने घेण्याचा हा धंदा आहे. मला असं वाटतं की याबाबत भूमिका महाविकास आघाडीची स्पष्ट असणं गरजेचं आहे. परवाच आपण महाविकास आघाडीच्या एका ज्येष्ठ नेत्यांची देखील आपण पत्रकार परिषद बघितली, त्यांनी देखील ओबीसीतनं आरक्षण द्यावं की नाही याच्यावर कुठेही ठाम भूमिका घेतलेली नाही. याचा अर्थ फक्त विधानसभेची निवडणूक आहे म्हणून दोन्ही समाजांमध्ये वाद लावायचा, दोन्ही समाजांचा फायदा मतदानासाठी घ्यायचा.